काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि जी साहेब.
अमरावतीचा. ठीक आहे.
आणि वणी तहसील.
कोणाकोणाच्या तरुण बॅग तपासले?
आता जस्ट.
नाही, माझी तपासता बरोबर आहे. माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची तपासले?
नाही साहेब, 4 महिने झाले मला सेवेत.
4 महिने एकाची नाही तपासली. मीच पहिला डिरेक्ट सापडलो.
Uddhav Thackerayची जी बॅग आहे ती निवडणूक आयोगाने तपासली, त्याचा त्याने व्हिडिओ व्हायरल केला. तुम्हाला काय वाटतं?
तपासून काय त्याचे सिद्ध काय केलं, काय सिद्ध केलं? परंतु मोदी सारख्या माणसाला शरम आली पाहिजे, अमित शहा सारख्या माणसाला शरम आली पाहिजे की तुम्ही ज्यावेळी गोध्रा कांडमध्ये तुम्हाला वाचवलं ज्याच्या वडिलांनी, त्याच्या मुलावर तुम्ही एवढा मोठा अन्याय करता.
Eknath Shinde ची लोकप्रियता वाढली असं?
नाही ना, गद्दारांची लोकप्रियता कधीच वाढणार नाही. जनता महाराष्ट्राची हुशार आहे. महाराष्ट्रात आजपर्यंत इतिहास आहे, जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती संकट आलेलं आहे तेव्हा महाराष्ट्राची सर्व जनता एकत्र येऊन त्यातनं मार्ग काढते.
Top 10 Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक विधानसभा मतदारसंघ आहेत. त्यामधले 3 मतदारसंघ म्हणजे बोईसर, नालासोपारा आणि वसई मतदारसंघ. या सगळ्या विषयाशी चर्चा करण्यासाठी आज आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पालघर लोकसभा संघटक जनार्दन पाटील जना मामा यांच्याकडे आलो. मामा, Top 10 Maharashtra News channel मध्ये आपलं स्वागत.
नमस्कार.
काय वाटतं आता कुठेतरी ज्या काही योजना Eknath Shinde ने आणलेल्या आहेत त्यामुळे कुठेतरी महायुतीला चांगले दिवस येऊ शकतात, म्हणजे चित्र थोडंसं बदललेलं दिसतं, काय वाटतं तुम्हाला?
नाही ना, महाराष्ट्रात महाविकास आघाडी सत्ता येणार आहे 100%. असं गद्दार लोकांना जर निवडून दिलं तर पुन्हा महाराष्ट्राचा विकास होऊ शकत नाही, जनतेने समजलेलं आहे. महाराष्ट्र जनतेला आता ज्या देव माणसाने ज्या कोरोना काळामध्ये लोकांचे प्राण वाचवलेले आहेत म्हणजे उद्धव साहेबांनी, आज तुम्ही पाहिलं असेल युपी बिहारमध्ये काय परिस्थिती होती, महाराष्ट्राची काय परिस्थिती होती. आज आपलं धारावी पॅटर्न हा अख्खा पूर्ण हिंदुस्थानामध्ये नाही, पूर्ण जगामध्ये वापरलं गेलं. जे उद्धव साहेबांनी प्लॅनिंग करून जे काय मुंबई महाराष्ट्रातली जनतेचं जे काय जीव वाचवलेले आहेत, आता लोकांना आता समजायचं आहे की आज आपण महाराष्ट्रातले लोक जे जिवंत आहोत ते उद्धव साहेबांचा आशीर्वाद आहे आपल्याला. ज्या देव माणसाने जर हे काम केलं नसतं तर आपण कदाचित आज इथे नसतो. तुम्ही पत्रकार सुद्धा, पत्रकार बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्हाला कोरोना काळामध्ये किट वाटप म्हणा किंवा तुमचं अनेक गोष्टीचा प्रश्न जो होता ते उद्धव साहेबांचा आदेश होता आम्हाला, आम्ही लोकांनी केलं. आणि महाराष्ट्र जनतेने आता इथे उद्धव साहेबांना जर यावेळी सत्ता नाही दिली तर तुम्ही जीवनभर म्हणजे ह्या जीवनात तरी काय म्हणजे मला वाटत नाही तुम्ही तुमची हे माफ करू शकता तुम्हाला.
Eknath शिंदेची लोकप्रियता वाढली असं
नाही ना, गद्दारांची लोकप्रियता कधीच वाढणार नाही. जनता महाराष्ट्राची हुशार आहे. महाराष्ट्रात आजपर्यंत इतिहास आहे, जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावरती संकट आलेलं आहे तेव्हा महाराष्ट्राची सर्व जनता एकत्र येऊन त्यातनं मार्ग काढलेला आहे. त्याच्यामुळे गद्दारांना कधीच माफ नाही.
राज ठाकरे टीका करतायत, काय सांगा?
ठाकरे घराणं आहे, राजसाहेबांवर मी कधीच बोलत नाही, त्याच्यामुळे त्यांच्याबद्दल मला जास्त बोलणं योग्य वाटत नाही. परंतु उद्धव साहेबांनी जे काय कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे, आम्ही लोकांनी जे काय कोरोना काळामध्ये काम केलेलं आहे, आमचे सर्व कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, आज महाराष्ट्राच्या जनतेला समजायला पाहिजे. तुम्ही उद्धव साहेबांचे उपकार फेड नाही केले तर आपल्या जीवनात आपण काय येऊन कमावलो? आज आपण जिवंत आहोत ते देवमाणसामुळे. युपी बिहारमध्ये लोकांची प्रेत अशी नदीमध्ये टाकून दिली होती, वाहत होती. मला एक आवर्जून तुम्हाला सांगतो, आता भाजपची लोक हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम जे चालू केले त्या लोकांनी, परंतु अनेक मुसलमान बांधवांनी कोरोना काळामध्ये आपल्या जे काय आपले लोकांचे जे काय मृतदेह होते ते जाळण्याचं काम सुद्धा त्यांनी केले. तुम्ही नाशिकमध्ये बघितलं अनेक ठिकाणी. तर महाराष्ट्र हा समजदार आहे. महाराष्ट्रात सर्व धर्माचे लोक एकत्र आलेले आहेत. फक्त हिंदू मुस्लिम करून लोकांची दिशाभूल करण्याचे काम आज भाजप करतो. लोकांना समजण्याचे
2 दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची जी बॅग आहे ती निवडणूक आयोगाने तपासली, त्याचा त्यांनी व्हिडिओ व्हायरल केला. तुम्हाला काय वाटतं?
किती खालच्या लेवलला राजकारण चालू आहे.
नाही, पण त्यात अयोग्य काय?
ऐकून घ्या म्हणजे आज मोदी
पण त्यात अयोग्य काय?
नाही योग्य आहे ना, अयोग्य मी काय मी सांगतो तर तपासून काय त्याच्या सिद्ध काय केलं, काय सिद्ध केलं? परंतु मोदी सारख्या माणसाला शरम आली पाहिजे, अमित शहा सारख्या माणसाला शरम आली पाहिजे की तुम्ही ज्यावेळी गोध्रा कांडमध्ये तुम्हाला वाचवलं ज्याच्या वडिलांनी, त्याच्या मुलावरती तुम्ही एवढा मोठा अन्याय करता, एवढ्या खालच्या लेवलला तुम्ही महाराष्ट्रात येऊन, गुजरातवरून महाराष्ट्रात येऊन एवढ्या खालच्या लेवलला ते राजकारण करता, महाराष्ट्राची जनता त्यांना माफ करणार नाही, हे मला ठामपणे सांगायचं आहे असं मला वाटतं.
माहीम मतदारसंघामध्ये तिरंगी लढत आहे. सदा सरवणकर यांना उमेदवारी मागे घ्यायला लावली होती, परंतु त्यांनी घेतली नाही. त्या ठिकाणी राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे उभे आहेत. 2019च्या निवडणुकीमध्ये राज ठाकरेंनी Aditya Thackeray यांच्या विरोधात उमेदवार दिला नव्हता, मग ही परतफेड करता आली नसती का? एका भावाने हात पुढे केला तर दुसऱ्या भावाने हात पुढे का नाही केला?
Eknath शिंदेने सीट मागे घेतली का? महाविकास आघाडीमध्ये आहेत ना ते, ते महाविकास आघाडी ते ह्याच्यात महायुतीमध्ये ना, सॉरी महायुतीमध्ये आहेत, मग घेतली का सीट? त्यांचं जमतच नाही ना एकामेकांबरोबर. आज राजसाहेब पण एकनाथ शिंदेच्या बरोबर विरोधात बोलतात, कधी त्यांच्या जोडीला जातात, त्यांचेच पाय ठिकाणावर नाही अशी परिस्थिती त्यांची आहे.
तुमची भारती कांबडी पण तर तुम्हाला सोडून गेली ना,
आम्हाला सगळेच सोडून गेले, 40 गद्दार सोडून गेले, काय फरक पडला? 40 गद्दार सोडून गेले काय फरक पडला का? तर भारतीय कामणी काय,
त्या भारती कांबडीसाठी एवढं काम केलं, तेवढी मेहनत घेतली.
आम्ही लाखो रुपये संपवले, स्वतःचे खर्च केला आम्ही. आम्हाला फक्त उद्धव साहेबांचा आशीर्वाद आदेश होता, त्यांच्या आदेशानुसार आम्ही काम केलं. ते गेले सोडून, काय फरक पडत नाही. पुढे आणखीन तरुण शिवसैनिक आहेत, पुन्हा जोमाने काम करतील, पुन्हा शिवसेनेचा झेंडा महाराष्ट्रावर फडकवतील.
पालघरमध्ये आणि बोईसरमध्ये काय परिस्थिती?
पालघर बोईसर आम्ही निवडून येणार आहे. विश्वास वलवी आणि जयेंद्र दुबलाचं काम चांगलं आहे, काम जोरात चालू आहे, कार्यकर्ते चांगल्या प्रचारात लागलेत. मी स्वतः रॅलीमध्ये नसताना मी ग्राउंड लेवलला काम करतो, ग्राउंड लेवलवर फिरतो, लोकांचा चांगला प्रतिसाद आहे, दोन्ही सीट आमच्या निवडून येतील.
पालघरमध्ये राजेंद्र गावित आहेत आणि बोईसरमध्ये तुमच्या विरोधात राजेश पाटील सारखा तगडा उमेदवार आहे, दुसरीकडे विलास तरे.
नाही नाही, आम्ही कोणाला तगडा मानतच नाही. आमच्यासाठी तगडा उमेदवार कोणी दिसत नाही. आमची शिवसेनेची सत्ता आहे, उद्धव साहेबांची सीट 100% निवडून येणार. उद्धव साहेबांचा आता बोईसरमध्ये एक मिटिंग होणार आहे, त्या दिवशी आम्ही जाऊन 2 दिवस अगोदर ग्राउंड बघितलं, हेलिपॅडचा पाहणी केलेली आहे आणि लोक चांगला प्रतिसाद आहे, लोक निवडून देतील आम्हाला, काय डाऊट नाही, 100% निवडून देतील.
100% विश्वास आहे.
परंतु पुन्हा मी एकदा तुमच्या पत्रकाराच्या माध्यमातून पत्रकार बांधवांना सुद्धा माझी विनंती आहे की तुम्ही जर ह्यावेळी महाराष्ट्रात उद्धव साहेबांची सत्ता दिली नाही तर तुमच्या मनाला तुम्ही विचारा की ज्यावेळी तुमच्या जीवन मरणाचा प्रश्न होता, ज्यावेळी लोक कोणाला ओळखत नव्हते, कोण येत नव्हते, कोण बघत नव्हते, युपी बिहारमध्ये अनेक प्रेत नदी गंगा नदीमध्ये वाहत होती, महाराष्ट्रात असं काय झालं नाही. झोपडपट्टी जी काय धारावीची आहे ते एवढ्या झोपडपट्टीमध्ये एवढ्या गच्च एरियामध्ये जे काय उद्धव साहेबांनी पॅटर्न राबवलं ते पूर्ण पूर्ण देशाने राबवलं. त्यामुळे अशा माणसाला जर तुम्ही आज सत्ता नाही दिली तर आपण आयुष्यात स्वतःला माफ करू शकत नाही, असं मी पत्रकार बांधवांना सुद्धा सांगतो.
असं जर आपण पाहिलं तर येणाऱ्या 20 तारखेला विधानसभा निवडणुकीचं मतदान आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला चांगले दिवस येतील का? लोक पुन्हा एकदा मशालला मतदान करतील का? कारण ही लढाई Uddhav Thackeray यांच्यासाठी वर्चस्वाची मानली जाते, परंतु कुठे ना कुठे Uddhav Thackeray यांना मानणारा एक मोठा वर्ग महाराष्ट्रामध्ये तयार झालेला आहे. अलीकडे आलेल्या राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या योजनेचा किती फायदा महायुतीला होणार हे काळच ठरवेल, परंतु महाराष्ट्रात महायुती आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये काटेकी टक्कर आपल्याला पाहायला मिळणार. आपल्याला या सर्व विषयी काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.